रसिक हो नमस्कार. Kahi shravniya या माझ्या चॅनेलवर आपलं स्वागत. एक कथा सादर करते आहे. कथेचं शीर्षक आहे परीस. लेखिका neha pujari, अभिवाचक neha pujari. कथा परीस. अगं पण मावशी, रोहनला कळत कसं नाही? नाही आवडत मला याची त्या अनिकेतशी मैत्री. कधी पण येतो त्याचा फोन. आज काय तर म्हणे अमुक अमुक ठिकाणी प्लास्टिकचा कचरा साफ करायला जायचंय. आज काय तर म्हणे त्या अनाथाश्रमातल्या मुलांना गोष्टी सांगायला जायचंय. कधी कुठे जायचं त्याच्या टाळक्यात येईल ना, काही सांगता येत नाही बघ. आला त्या अनिकेतचा फोन की चालला हा लगेच. मानसी तिच्या नवऱ्यावर म्हणजे रोहनवर प्रचंड संतापली होती. रोहन आणि त्याचे 5-6 मित्र कॉलेजमध्ये असल्यापासूनच वेगवेगळ्या समाजकार्यात भाग घ्यायचे. शिक्षणानंतर नोकरी लागली, त्यांची लग्न झाली, संसार सुरू झाले, तरी ते जमेल तेव्हा एकत्र यायचे आणि शक्य होईल ते समाजोपयोगी काम करायचे. एकत्र येऊन अशी कामं करण्यात एक वेगळंच समाधान रोहनला मिळायचं. त्यांच्या ग्रुपमध्ये अग्रेसर होता अनिकेत. बऱ्याच कल्पना त्याच्याच असायच्या. या अनिकेतमुळेच रोहन आपल्या वाट्याला फारसा येत नाही हा जोरदार आक्षेप होता मानसीचा. रोहन खरं तर मानसी, घर, ऑफिसचं काम, सामाजिक काम, मित्र यात बॅलन्स साधायचा प्रयत्न करायचा. पण मागच्या 2 महिन्यांपासून त्याचं अनिकेत बरोबर कामासाठी बाहेर पडणं थोडं वाढलंच होतं. मानसीचं चिडणं अगदी स्वाभाविक होतं. तिचं असं चिडणं समजून घेणारी होती तिची धाकटी मावशी रेणू मावशी. मावशी भाचीचं अगदी मेतकूट होतं. मावशीशी बोललं की मानसीला सगळ्या अडचणी, सगळे प्रश्न अगदी सोपे वाटायला लागायचे. भराभरा त्यांची उत्तरं सापडायची तिला. आताही मानसीनं मावशीलाच फोन लावला होता. मनू, किती चिडतेस अगं, शांतपणे बोल रोहनशी एकदा. आज शनिवार आहे ना, 2 दिवस सुट्टी असणार आता, जा फिरून या दोघं कुठंतरी. अजिबात जाणार नाही मी त्याच्याबरोबर कुठेही, फिरू दे त्याला त्या अनिकेत बरोबरच. असं काय मनू, अगं लव्ह मॅरेज आहे ना तुमचं, अजून वर्ष पण नाही झालं तुमच्या लग्नाला, किती भांडताय तुम्ही? अगं मग त्याला का नाही समजत? मला जेव्हा सुट्टी असते आणि जेव्हा तो मला सोबत हवा असतो, त्याच्याबरोबर मला वेळ घालवायचा असतो, तेव्हा तो नेमका कुठंतरी बाहेर असतो त्या सगळ्या मित्रांबरोबर. आता तो म्हणाला ना तरी मीच जाणार नाही त्याच्याबरोबर कुठेही.
अगं मनू, अरे हां, बरी आठवण झाली. परवा तुम्ही दोघं घरी आला होतात तेव्हा रोहन म्हणत होता तुला घेऊन जाणार आहे पाचगणीला म्हणून, मित्राच्या फार्म हाऊसवर जाणार होतात ना तुम्ही? मानसी पुन्हा खवळली. हो म्हणाला मला, मीच नाही गेले रागाने. अगं का? त्यानं काढला होता ना वेळ तुझ्यासाठी पूर्ण दिवस, तरी असं का गं? अगं मावशी, मला ना खूप राग आलाय त्याचा. काल पण रात्री जेवायला जाऊया म्हणत होता बाहेर. म्हटलं जा, त्या अनिकेतलाच घेऊन जा. अर्धा तास तरी होऊन गेला होता. रेणू मानसीचा सगळा राग संताप ऐकत होती. मानसीला आता वेगळ्या पद्धतीनं समजावायची गरज आहे हे रेणूनं ओळखलं. मनू, एक छोटीशी गोष्ट सांगते तुला. मानसी वैतागली. काय मावशी, मी काय लहान आहे का मला गोष्ट सांगायला? अगं ऐक तरी, छोटीशीच आहे गोष्ट, ऐक. एकदा एक फकीर परीस शोधत फिरत होता. हातातल्या लोखंडाच्या तुकड्याला जो दिसेल तो दगड लावून बघायचा आणि सोनं झालं नाही म्हणून फेकून द्यायचा. दिवसभर तो फिरत होता. अनेक दगड त्यानं उचलले, हातातल्या लोखंडाच्या तुकड्याला लावून बघितले, त्याचं सोनं झालं नाही म्हणून फेकून दिले. दिवस आता मावळायला लागला. अंधार हळूहळू वाढायला लागला आणि अचानक त्याच्या लक्षात आलं, हातातला लोखंडाचा तुकडा चमकतोय, त्याचं सोनं झालंय. खूप मोठ्या आश्चर्यानं डोळे विस्फारून तो त्या तुकड्याकडे बघत असतानाच त्याचा चेहरा वेदनेने अगदी पिळवटून निघाला. त्याच्या लक्षात आलं, दगड उचलून त्या लोखंडाच्या तुकड्याला लावून फेकून देण्याच्या नादात त्याला लक्षातच आलं नाही केव्हा परीस त्याच्या हातात आला आहे. त्यानं त्याच्याही नकळत इतर दगडांप्रमाणे परीसही फेकून दिला होता. परीस जोपर्यंत सापडला नव्हता त्याच्याही पेक्षा कैक पटीने त्याला वाईट वाटलं परीस त्याच्या हातात येऊन निघून गेला तेव्हा. मनू, रोज चालणाऱ्या दिवसभराच्या धावपळीत हे असे एकांताचे सहवासाचे क्षण परिसासारखे असतात. त्यांना जपायचं असतं ग. आनंदाचे हे छोटे छोटे क्षणच आपल्या आयुष्याचं सोनं करत असतात. पण आपण ते साधे दगड म्हणून असे फेकून देतो. किरकोळ भांडणांमध्ये, रागामध्ये, आपल्या इगोमुळे अशा सुंदर क्षणांना आपण सहजपणे नजरेआड करून टाकतो. ते क्षण निघून जातात. अशा लहान लहान आनंदाच्या क्षणांचं स्वागत करायला शिक मनू. अगदी छोट्या छोट्या प्रसंगांचा सुद्धा सोहळा करता यायला हवा. आपण काय चूक करतो आहोत हे मानसीच्या आता लक्षात येऊ लागलं. बाय रेणुमावशी आणि thank you. रेणुमावशीचा फोन बंद करून मानसीने आता रोहनला फोन लावला आणि 2 दिवस पाचगणीला छान आनंदात घालवायचं मनाशी ठरवून टाकलं.
रसिक हो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनेलला लाईक, Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.